मंडळी नमस्कार. कापसाच्या झाडाला खूप पाते लागतात, पण तेवढे पाते टिकत नाही, पातेगळ होते आणि मोजकेच पात्याचं फुलात आणि बोंडात रूपांतर होते. पातेगळ होण्याचे अनेक कारणं आहे, ज्याच्यामध्ये पाण्याचा ताण पडणे किंवा पाण्याचा ताण पडल्यानंतर पाऊस आल्यानंतर मोठ्या प्रमाणात पातेगळ होते किंवा जास्त पाऊस पडल्यामुळं अन्नद्रव्याचा उचल कमी होणे, खताची कमतरता असणे, नैसर्गिक गॅप तयार होणे पात्यामध्ये, तुमच्या हेलिओथिसचा पात्याला डंक पडणे, अशा अनेक कारणामुळं पातेगळ होऊ शकते. त्यातलं कारण नेमकं कोणतं आहे ते शोधून आपण पातेगळ रोखू शकतो. पण जी नैसर्गिक पातेगळ आहे, जे पात्याच्या देठामध्ये ॲब्सेसिक लेअर म्हणजे एक हवेचा लेअर तयार होऊन पातं गळतं, ते रोखण्यासाठी प्लॅनोफिक्स नावाचं एक संजीवक आहे. त्याचा वापर आपण प्रतिपंप चार मिली किंवा फार फार तर पाच मिली करू शकता. पाच मिलीपेक्षा जास्त प्लॅनोफिक्स वापरू नका. आणि ज्यावेळेस आपल्याला भरपूर पाते आहेत आणि गळ होण्याची शक्यता आहे, अशा गळ होण्यापूर्वी प्लॅनोफिक्स तुम्ही वापरा आणि अशा वेळेस फवारणीसोबत तुम्ही कुठलाही संजीवक, इतर संजीवक वापरू नका. कीटकनाशक, बुरशीनाशकासोबत प्लॅनोफिक्स वापरू शकता. पातेगळ होण्यापूर्वी प्लॅनोफिक्स वापरा, पातेगळ झाल्यानंतर प्लॅनोफिक्स वापरू नका आणि त्याचं प्रमाणसुद्धा वाढवू नका. धन्यवाद.